या प्रसादाच्या माध्यमातून 8 दिवस जी सेवा दिली, ज्या आचार्य म्हणून ज्यांनी हे केलं ते आरंगळे पाटील, त्यांनी देखील इथं सत्कारासाठी यायचंय. दोघांनी यायचंय. बापलेक सीताराम पाटील या लवकर. म्हणजे एक सामान्य कुटुंब आहे, म्हणजे आज हे सामान्य कुटुंबाने एवढं मोठं योगदान आहे. 8 दिवस त्यांनी फार अल्पशा दरामध्ये त्यांनी एवढं मोठं काम केलं, त्यांचे सुद्धा खूप खूप आभार.
सपत्नीक जर स्टेजवर असेल तर निश्चित आलं पाहिजे. स्त्रीचा सन्मान. या कुठे वहिनी आहे की? चला नाही आहे, या पुढे. काल शेवटचा सत्कार आहे, आचारी महत्वाचाच असतो. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. या या ठिकाणी विकास महाराज कोण आहे अजून? कोणी आहे का? विकास महाराजांच्या हातूनच शिर्डी माझे पंढरपूर होईल, कारण महाराजांचा आवाज मला वैयक्तिक फार आवडतो आणि त्यामुळे महाराजच म्हणतील शिर्डी माझे पंढरपूर. शंभू.